नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भिवंडीतील वाढत्या गुन्हेगारी आणि ड्रग्ज माफियावर कठोर कारवाईसाठी खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे (बाळ्या मामा) यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. भिवंडीतील लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे (बाळ्या मामा) यांनी आज केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेऊन भिवंडीतील वाढत्या गुन्हेगारी
आणि ड्रग्स माफियांच्या आतंकाविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांनी गृहमंत्र्यांना सांगितले की भिवंडीमध्ये गुन्हेगारी आणि अवैध ड्रग्स व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढला आहे, त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती गंभीर बनली आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये गुजरात एटीएसने भिवंडी येथून सातशे ब्याण्णव किलो लिक्विड एमडी ड्रग्ज जप्त केली होती, ज्याची किंमत आठशे कोटी रुपये आहे. मात्र या प्रकरणातील प्रमुख दोषींवर अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांनी ड्रग्ज माफिया, तडीपार गुन्हेगार आणि संघटित गुन्हेगारी टोळ्यांविरुद्ध कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. तसेच भिवंडीतील ड्रग्ज व्यवसाय समूळ नष्ट करण्यासाठी विशेष तपास समिती किंवा केंद्रीय तपास यंत्रणेच्या चौकशीची आवश्यकता असल्याचे त्यांनी सांगितले. गृहमंत्री अमित शाह यांनी खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांच्या मागण्या गांभीर्याने घेतल्या आणि तातडीने योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.